मम्मी चल की, चल चला, घंटे दे माझ्यावर. <laughs> टाळकी टाळकी मम्मी तुझं. चला, गणपती बाप्पाची दुसरी आरती सकाळची.
गणपती बाप्पा
मोरया. ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. काय म्हणता?
रानात जायचं उडीत काढायला, लय मजा मारताय.
होय.
मी नाही येणार.
होय. तर गणपती बाप्पाची आरती झाली. तर काय म्हणली, पेशंट चाललंय बघा. इंजेक्शन टोचवल्याचा असर आहे सगळ्या गोष्टीचा, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा, कसं हसताय?
मग काय हसू का नको? मग आता मग काय रडू काय होय गं?
तर चला, जेवण पाण्याचं म्हणा. तर मी चाललोय आता थोड्या वेळानं दीदीला आणाय. दीदी येणार आहे, म्हणजे माझी बहीण कुगावरची, ती असते कॉलेजला इथंच. बघू आणायचा तू येणार आहे का नाही येणार आहे, विचारतो फोन करून तरी पण. तिचं काय अजून कन्फर्म नाही, कन्फर्म म्हणजे फिक्स नाही, आहे का नाही मम्मी? काय करते तशी येडे? आमच्या दोघात कोण बाहेर दिसतं? मम्मी दिसते की मी बाहेर दिसतो? आहे का नाही? स्नेहलला तोंडाला चव नाही, कारण की दवाखान्यामध्ये असल्यामुळं, आजारी असल्यामुळं काय तिला चव नाही. तर मम्मी करते आळूची वडी आणि आपल्या इकडं मस्तपैकी आज आलेला व्हिडिओ बघत बसली. तर आळूची वडी मस्तपैकी तिखट बनवते का मिठाची बनवते मम्मी? मदम बनवते का? होय. हिरा बेसन, हिरा बेसनचं करते काय? का भारी आहे की. तर मग आता तोंडाला तिला चव पिऊया ना मस्तपैकी, काय गरजच नाही तिला. हा.
सोयासाठी आळूची वडी बनवा म्हणलं, त्याला जरा बरं वाटत नाही ना.
हां हां.
त्यासाठी.
बनवून घेते का तू? बरोबर, चालतंय, घे बनवून. आणि दुसरं काय करते अजून?
दुसरं काय, चपाती, भाकरी, आळूची वडी.
म्हणजे दुसरी भाजी काय बनवते?
हेच आहे.
हेच भाजी बनवते का? तर मम्मी बनवते स्नेहलसाठी आळूच्या वड्या आणि तिचे आपलं मस्तपैकी दुसरं खाण्याला काही चव लागत नाही, तर मग काय आपलं मस्तपैकी.
चव नाही ना तिच्या तोंडाला.
होय का? बरं बरं. तर मला सांगा, तर हे आपला ब्लॉग कोणी कोणी बघितला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त कंटिन्यू असं व्हिडिओ बघत जावा, असंच प्रेम करत राहा. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही आमचे. चला, पेशंटला जेवण झालंय मस्तपैकी. चला, पेशंटला विचारत आहे. पेशंट, अय पेशंट, बरं आहे का आता? हा, बरं वाटतंय का तुला? खाल्ल्या का वड्या पिड्या? हा, खाल्ल्या ना? बर. दीदी कुठची गाडी घेतली का? हम्म? तर जीवला गेलो, दीदीला घेऊन आलो. तर दीदी, गौरी, मम्मी आणि इकडे बसलेत. उठले का? गोळ्या खाल्ल्या का? हम्म?
होय, बरं झोपते काय मग? नाही झोपत? बरं झोप. तर घरी आलो तर पेशंटसाठी काय काय हा?
पिशवी दाखवते. पिशवी दाखवते.
नाही, पिशवी दाखवत नाही. तर या पिशवीमध्ये काय काय आणलंय सांगतो. तर या पिशवीमध्ये बघा
गार लागते का?
ट्रॅप्सूल आणले तिने, एक ट्रॅप्सूल खाल्ली. ह्यात ह्याला आपलं वाफ वाफ घ्यायची गोळी अशी, आणि झेंडू बाम चॉकलेट स्पेशल, म्हणजे असं असं कडू कडू लागू नाही म्हणून आणले. तर ओके का? का नाही बरं वाटत?
बरं वाटते का?
मला काय माहित, तुलाच माहिती.
मग आता तो पेशंट आहे, तुला माहीत पाहिजे ना, काळजी तू घेतली पाहिजे ना.
तुला माहित पाहिजे, मला काय माहित.
बरं वाटते.
हां हां, गरम पाणी कर आणि पी.
गरम पाणी करून पी खोकल्याला.
हम्म, हम्म.
हं? अजून
अजून
अजून काय?
गोळ्या औषध खा. मी आता भजनाला चालली.
तर मम्मी चालली भजनासाठी. कुठे चालली मम्मी?
बापू निमगिरे.
बाप्पू नेम गेले
गावातच.
हम्म.
गावातच चालली का?
हम्म.
हम्म.
काय आहे आज त्यांचा काय विशेष कार्यक्रम?
पोराचा वाढदिवस आहे.
होय, तर हां हां, गणपती बाप्पाची आरती केली का नाही?
हम्म. नाव ठेवायचंय, वाढदिवस आहे, दोन्ही एकत्र कार्यक्रम.
नाही.
नाही करायचे म्हणून तर थांबले, आता जायची.
होय, बरं बरं.
तुझी वाट बघत होती.
तर चला गणपती बाप्पाची आरती करून घेऊया आणि मस्तपैकी काय काय बनवलंय बघूया स्वीटीने नाही तर मम्मीने. कोणी बनवलं स्वयंपाक?
मम्मीने.
मम्मीनेच केलेला दिसतोय.
मग
चला असू द्या, गणपती बाप्पाची आरती करू. गणपती बाप्पाला म्हणावं मला बरं होते, नीट होते आणि टणटणीत होते आणि मला भांडायसारखे म्हणजे असे मला हाणाय मारायसारखे होते म्हणा.
तुम्हाला हाणते काय मी?
हा असं म्हणायचं म्हणजे ठणठणीत होते ग.
तुम्हाला हाणते मी?
दुसरं काय, कुचामल्यावर झालं, कुचामल्यावर झालं चेहरा.
हाणू का दोघींनी मिळून? तर दुखते म्हणजे घसा बसलाय, डोकं दुखतंय.
होय बरं असं.
माहिती का मग गवळणी म्हणाय, भजन म्हणाय
ठीक
हम्म.
लगेच घसा निघतो नीट.
होय.
मग काय, पांडुरंग लगेच घसा नीट करतो.
मग मी तिला हसवण्यासाठी काय काय म्हणते. तर असो चला गणपती बाप्पाची आरती करूया. आता आणलंय तिने मस्तपैकी. इकडं बघा काय काय आणलंय. इकडं वरण आणलंय, इकडं काय हे चपाती झाकली काय, इथं आणलंय वडे. कसले वडे आहेत?
वड आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या, चपाती. तर आता घेतो आम्ही दोघं जेवण करून मस्तपैकी. आणि मम्मी गेली आपली कीर्तनाला, कीर्तनालाच गेली, भजन आहे आज, भजन आहे, सॉरी भजन आहे.
भजन.
तर तिकडं जेवण बी असेल बहुतेक.
इथनं जेवण करून गेली मी.
जेवण करून गेले का?
दोघींनी मागाशी खाल्लं वरण भात चपाती वडे.
हां बरं, मी एकटा कसं खाऊ, तू बी खाना माझ्या संग.
हम्म.
तर आम्ही
माझी आता ही चालू आहे बाबा, एक खाल्ली आता ही. आता ही घेते, आता वाफ घेते जरा आणि बांबे टाकून वाफ घेते.
ट्रॅप्सर खाल्ली का? हां.
आणि आता गोळ्या खायच्यात मला. ही बघा, गोळ्या.
तिला बघितलं का गोळ्या काय काय दिलं हे इकडं बघा.
खोकल्याची ही बघा.
हे खोकल्याचं औषध आणि कशाच असते?
आताच्याच राहिलं फक्त का.
अच्छा का? बरं ठीक आहे, नाही फरक पडला तर उद्या जाऊ अजून एकदा.
डोकं दुखतंय तरी पण.
फक्त डोकं दुखतं.
जास्त मोबाईल बी नाही बघितला मी आज, तरी दुखतंय.
होय.
मोबाईल तर बघितला बी नाही आज.
काय करू, उद्या सकाळी आपण दोघं जाऊ, मम्मीला घेऊन जाऊ हॉस्पिटलला.
ही सोडती नाकात, हे बघा.
हे नाका सोडायचं औषध आहे.
औषधाच आहे आता.
औषधाच आहे, खोकला चालूच आहे. तर काय करतो, मस्तपैकी आता हिचे गोळ्या, आजचा डोस राहिलाय, म्हणजे संध्याकाळचा डोस राहिलाय.
हा, शेवटचा राहिला.
शेवटचा डोस राहिला आजचा. तर संध्याकाळनंतर ना मस्तपैकी जेवण करून घेतो आम्ही दोघं आत्ता.
वाफ घेते.
वाफ वाफ घ्यायला लावतो तिला आणि उद्या सकाळ आपलं अजून एकदा हॉस्पिटलला जाऊ, दुसऱ्या चेंज हॉस्पिटल करून.
ठीक आहे.
म्हणजे सकाळी 10-11 वाजता आपलं हॉस्पिटल उघडतात आमच्या इथं, हॉस्पिटलला जातो. आता घेतो जेवण करून, तुम्ही बी जेवण करण्यासाठी. सुटे गणपती बाप्पाला म्हणा मला लवकर बरा करा. जेवण झालं तर स्नेहलला सांगितलं होतं तर गरम पाणी कर, तर हिला गरम पाणी केलंय.
ती काय टाकायचं असतं बघा.
त्याच्यामध्ये वाफ घे. त्याच्यामध्ये काय करूया, हे कॅप्सूल आहे ना, म्हणजे वाफ घ्यायची कॅप्सूल, कॅप्सूल मी टाकतो एक त्याच्यामध्ये. हे बघा असेच ते कॅप्सूल. काय करतो, वाफ घेत बसले बरं का. तरी आजारी पडलं ना, वाफ घ्यायची कधी पण. वाफ घेतलं ना लवकरात लवकर बरं होतं, घसा खोकला एक निवळ होतो, बरं वाटतं. तर चला हे बघा असे कॅप्सूल आहे, अशी अशा प्रकारचे कॅप्सूल आहे. तर सुटे धर, ह्यात काय कर, मिक्स कर आता.
वतायचं असते तर मी डायरेक्ट टाकून दिलं होय.
वाटायची नसते, अशी मिक्स करायची असते, हिरगळते ते. त्याला हे कर की थांब सर.
भाज ना.
नाही भाजत. बघ अशी अशी फोडायची, हो फुटली, अशी फुटली.
सारखा सगळी वाफ जाईल.
हां बस येतात, बसतात बसतात वाटोबर. आणि चांगला घाम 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 झाल्याशिवाय घेऊ नको. नाकाने वड, तोंडाने श्वास वड.
लय घाण वास येतो.
बस बस बस, जाग जाग जाग, तसंच येत असतं. तर चला याला वाफ देतो आणि बाकीच्या गोळ्या खाऊ घालतो आणि मम्मी यायची वाट बघतो आता, तर याची वाफ घेतो. गणपती बाप्पा लवकर करा स्नेहला बरं, स्वीटीला बरं.